तर मंडळी, मी आज IT city computer centre येथे आज मी MSCIT क्लाससाठी ॲडमिशन घेणार आहे. तर मंडळी, मी तुमचा प्रणव, IT city computer Palus येथे मागील 2 दिवसात इन्क्वायरीसाठी आलो होतो. इन्क्वायरी तर उत्तम झाली होती. मॅडमनी खूप छान माहिती सांगितली होती. MSCIT म्हणजे काय, हा कोर्स का करावा, AIची माहिती दिली. सर्व कोर्सविषयी माहिती ऐकून घेतली व याच सेंटरला MSCIT करायचा निर्णय घेतला. तर आज आपण पलूसमध्ये IT city computer centre येथे आलो आहे. तर पाहूया आपल्याला आज काय शिकायला मिळतं ते. तर अशा पद्धतीने आज आपण कॅम्प्युटरची बेसिक माहिती शिकलो आहे. कॅम्प्युटरचे पार्ट, कीबोर्ड, माऊस, CPUची माहिती शिकलो. अशा पद्धतीने आज आपल्याला पहिला दिवस क्लासमध्ये खूप मस्त गेला आहे आणि आपल्याला असेच भरपूर काही शिकायला मिळणार आहे. अशीच MSCIT मधील अधिक माहिती जाणण्यासाठी माझ्यासोबत कनेक्ट राहा. तसेच आपल्या रीलला लाईक करा आणि अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.